24 तासात वाढले 1 TMC पाणी. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम. कोयना धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक. धरणातील पाणीसाठ्यात वाढ. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या जोरदार पावसाने हजेरी लावली असून गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसाने कोयना धरण पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. दमदार पावसाच्या हजेरीमुळे कोयना परिसरातील ओझर्डे, नवजा धबधब्यासह इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले आहेत. हिरवागार निसर्ग आणि दमदार पाऊस यामधून कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गेल्या 24 तासात कोयना परिसरात 102 मिलीमीटर, नवजा परिसरात 62 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 114 मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या धरणात 13,178 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणात सध्या 21.18 TMC पाणीसाठा झाला असून पाऊस सुरू झाल्यापासून कोयना परिसरात आज अखेर 945 मिलीमीटर, नवजा परिसरात 1134 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 977 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना परिसरातील महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला ओझर्डे धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडून कोसळत आहे. याबरोबरच परिसरातील इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले असल्यामुळे हिरवागार निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.